ग्रामीण क्रिकेट कौन्सिलतर्फे यावर्षीसुद्धा ग्रामीण प्रीमियर लीगचे पर्व 7चे आयोजन करण्यात आले असून आज मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा दिमाखात पार पडला. ग्रामीण क्रिकेट कौन्सिलचे अध्यक्ष ताहिरभाई फिरफिरे, उपाध्यक्ष आसिफभाई हमदुले, ग्रामीण प्रीमियर लीगचे अध्यक्ष तासिफभाई हमदुले, उपाध्यक्ष रिजवान सिद्दीकी, नासिरभाई रिफाई, सचिव वसीम फकीर, दानिशभाई पोत्रिक, उपसचिव इस्माईलभाई कादरी, खजिनदार ग्यासूभाई नाडकर, सल्लागार करीमभाई दाभोळकर, रफिक खोत, इरफान कादरी, वाहिम मोहिमतुले, ग्रामीण क्रिकेट कौन्सिलचे माजी अध्यक्ष निसारभाई सुर्वे, माजी अध्यक्ष दाऊद दुदुके यांच्यासह सर्व पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला जलालभाई राजपूरकर व रहीम साहिबोले हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते मैदानाचे व क्रिकेट पिचचे श्रीफळ वाढवून व फीत कापून उद्घाटन करण्यात आले.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. अल्हम्दुलिल्लाह, आज आपल्या GPL 7चा नांदगावच्या कादरी गार्डन ग्राउंडवर दिमाखात ओपनिंग झाला. अल्हम्दुलिल्लाह, माणसं पण मोप होती ओपनिंगला, ओपनिंग सेरेमनीला. आणि अल्हम्दुलिल्लाह दोन्ही टीम पण आता अवेलेबल आहात. इन्शाल्लाह थोड्याच टायमात टॉस होईल आणि मॅचला स्टार्ट होईल. GPL 7 आपला ही आत्ताचा सातवा वरीस आहे GCCच्या हिशोबाने. 2018ला आपला GCCची फर्म झाली, त्याच्यानंतर ही सातवा वरीस आहे. आणि अल्हम्दुलिल्लाह सात GPL आपली दिमागदार पद्धतीने प्रत्येक वर्षा अलग अलग ह्यानी इम्प्रूव्हमेंट होत चालला आहे आमचा इन्शाल्लाह. आणि पुढं पण ऐसाच सगळ्यांच्या क्लबच्या सहकार्याने आणि सगळ्या गावाच्या आणि मेंबरच्या सहकार्याने ऐसाच आमचा ही जी घोडदौड आहे ही अशीच आमची चालू राहील अशी आम्ही अपेक्षा करतो सगळ्यांची. आणि सगळ्यांशी एक रिक्वेस्ट आहे, सगळ्या ओनरशी, त्यानंतर याच्या प्लेयरशी, की जर पण येतील त्यांनी येताना जाताना ट्रॅफिकचं भान ठेवो, येताना जाताना रश नाही करवी. आपण यंगस्टर आहो, पण येता जाताना आपलं पण एक जीव आहे. आपली घरांची माणसं पण आपलं वाट बघत असतात. क्रिकेट आपल्या जागेवर आहे, घरातनं निघताना टायमात निघा. मी बार बार ही तुमची सगळ्यांची रिक्वेस्ट करताय की येता जाताना प्लीज येता जाताना ट्रॅफिकचो, रूलचो, सगळ्याचो भान ठेवून या, क्रिकेट खेळा, आनंद घ्या. GPL 7 तुमचाच आहे, तुमचा GCCचा, सगळ्या मेंबरचा, सगळ्या क्लबचा. तुम्ही सगळ्यांनी या आणि एन्जॉय करा. Thank.
अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातू. ग्रामीण क्रिकेट काउन्सिलची स्थापना 2018ला झाली. त्या वर्षापासून आपण काहीतरी IPLच्या धर्तीवरती करावं अशी आमच्या सगळ्या सदस्यांची इच्छा होती. त्याप्रमाणे आम्ही GPL start केलं. तेव्हापासून 2018पासून आजपर्यंत हे सातवं पर्व आहे आणि आम्हाला आशा आहे की सर्व आमचे सपोर्टर्स, तसेच आमचे सदस्य सहकारी, तसेच प्रेक्षक, तसेच आमचे मीडियावाले, सर्वांचा असाच आम्हाला सपोर्ट राहील आणि यापुढेही प्रगती होत राहील. ग्रामीण क्रिकेट कौन्सिलच्या माध्यमातून आमचा आता खरा प्रयत्न आहे की ह्या प्लॅटफॉर्ममधून असे खेळाडू निर्माण व्हावे की जे जिल्हास्तरावरती जाऊन आपली कामगिरी करतील, जे राज्यस्तरावर जाऊन आपली कामगिरी करतील, तरच ह्या आमच्या या मिशनचं काहीतरी सक्सेस असेल असं आम्हाला वाटतं. आणि आमचे पूर्ण प्रयत्न असतील की असे जर खेळाडू आमच्या ह्या स्पर्धेमध्ये निघाले तर आम्ही त्यांना अगदी कोणत्या स्टेजपर्यंत पोचवू शकतो त्या स्टेजपर्यंत आम्ही त्यांना नक्की पोचवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. धन्यवाद.